M I T world peace युनिव्हर्सिटीकडून आयोजित करण्यात आलेल्या चौदाव्या भारतीय छात्र संसदेचा आज दुसरा दिवस आहे. एका बाजूला भारतीय छात्र संसदेचं आयोजन करण्यात आलं आहे, तर दुसऱ्या बाजूला आमदारांसाठी क कॅपॅसिटी इन्हान्समेंट प्रोग्राम्सचं सुद्धा आयोजन करण्यात आले आहे. आणि याच विषयी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर पलिम परिमल सर आहेत. सर, नेमका ह्या कार्यक्रमाचा उद्देश काय?
आमदारांसाठी कॅपॅसिटी एन्हान्समेंट प्रोग्राम जो आयोजित केला आहे, तर या प्रकारचे कार्यक्रम आयोजित व्हावेत असा विचार आमदारांनीच एन एल सी भारतची ज्यावेळेस मुंबईमध्ये जून वीसशे तेवीसमध्ये स्थापना झाली होती त्यावेळेस त्यांनी मांडला होता. आणि त्या दृष्टीने मागच्या वर्षीसुद्धा भारतीय छात्र संसदेसो सोबतच असा कार्यक्रम आयोजित केला होता, ज्याला देशभरातून ऐंशी पंच्याऐंशी आमदार त्यात सहभागी झाले होते. आणि यावेळेस साधारणतः दोनशे आमदार देशभरामधून त्यांनी प्रतिसाद दिला, रजिस्ट्रेशन केलं आणि इथे येऊन ते सहभागी झालेत. तर यामागचा विचार हाच आहे की देशामध्ये, विश्वामध्ये ज्या नव्या नव्या गोष्टी घडत आहेत त्याबाबत आमदारांना जाणीव असावी, त्यातनं स्थानिक स्तरावरती जी आव्हाने निर्माण होत आहेत, संधीसुद्धा निर्माण होऊ शकतात, तर त्याबाबतसुद्धा आमदारांना त्याची त्याची जाणीव असावी. आणि सोबतच विविध राज्यांमधल्या आमदारांमध्ये सुद्धा एक ताळमेळ प्रस्थापित व्हावा, तो पक्षाशी संबंधित नसावा, पक्षाच्या बाहेर असावा आणि त्यातनं एकमेकांच्या राज्याविषयीची अधिक माहिती त्यांना मिळावी. आणि ज्याला आपण म्हणतो की एका आमदारांनी आपल्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये केलेली चांगली कामं, तर त्याची माहिती जर दुसऱ्या राज्यातल्या काही आमदारांना मिळाली तर ते सुद्धा अशी कामं करू शकतील. तर ही सर्व एक एक हा सर्व विचार या एकूण प्रक्रियेमागे आहे की अधिकाधिक कम्युनिकेशन प्रस्थापित व्हावं, नव्या नव्या घटनांबद्दल, घडामोडींबद्दल, नव्या नव्या तंत्रज्ञानाबद्दल आमदारांमध्ये अधिक जाणीव निर्माण व्हावी आणि त्यातनं ते आपल्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या आव्हानांमध्ये ते कशा प्रकारे हस्तक्षेप करू शकतील याचा एक आराखडा त्यांनी तयार करावा, हा याचा उद्देश होता.
सर, आमदारांमध्ये एकमेकांमध्ये जी आहे ती चर्चा होणार आहे, विचारांची देवाणघेवाण होणार आहे. मतदारसंघांमध्ये कसं काम झालं पाहिजे, जसं महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने आमदारांचं काम चालतं, तर दुसऱ्या बाजूला मेघालयमध्ये कसं चालतं, म्हणजे इतर राज्यांमध्ये कसं चालतं, त्या दृष्टिकोनातून चर्चा व्हावी हा मागचा उद्देश आहे. पण दुसऱ्या बाजूला छात्र संसदेमध्ये झाले सहभागी झालेले जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा आमदारांशी युथ कनेक्ट करणार आहेत. त्या बाबतीमध्ये
यामागे असा विचार आहे की हे जे दोनशे आमदार आले आहेत त्यांनी चाळीस चाळीस पन्नास पन्नासच्या समूहामधील विद्यार्थ्यांसोबत त्यांनी संवाद प्रस्थापित करावा आणि त्याआधी या विद्यार्थ्यांनी स्वतःमध्ये सुद्धा एक चर्चा केलेली आहे की त्यांना आजची सर्वात मोठी समस्या काय वाटते आणि त्या समस्येवरती काय एक दोन तीन चार समाधान असू शकतात याचा त्यांनी एक आराखडा तयार केला आहे आणि तो आराखडा हे विद्यार्थी एम एल ए समोर ठेवणार आणि मग तिथे हे विधायक आमदार त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार, स्वतःचे अनुभव त्यांना सांगणार आणि त्यातनं विद्यार्थ्यांनी जे समाधान शोधून काढलंय समस्येवरती ते योग्य आहे, त्यात कितपत बदल करणं आवश्यक आहे, त्यात त्या समाधानांवरती अंमल करत असताना काय काय नवी आव्हाने येऊ शकतात, या सर्वांवरती विधायक आमदार हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील. तर एक अशी ही प्रक्रिया आहे की जिथे आपल्या देशातल्या नव्या पिढीला काय आव्हाने वाटतात त्याची जाणीव आमदारांना होईल, पण केवळ आव्हानेच नाही तर ते सोल्युशनसुद्धा काय देऊ शकतात याचीसुद्धा जाणीव आमदारांना होईल, असा या मागचा एक राहुल कराड सर यांचा एक विचार आहे.
सर, ज्यावेळेस ही संस्था अर्थात छात्र संसदेला सुरुवात झाली ती दोन हजार अकरामध्ये, आज तब्बल चौदावं वर्ष आहे. एक छोटंसं रोपटं आज चौदाव्या वर्षाचं झालेलं आहे. त्याला फळं म्हणजे फळंसुद्धा यायला लागली, ते म्हणजे तुमच्या म- जवळ शिकणारे छात्रसंस्थेमध्ये सहभागी झालेले काही विद्यार्थी सध्या आमदारसुद्धा आहेत, मोठमोठ्या राजकीय पक्षांमध्ये महत्त्वाच्या जबाबदाऱ्यासुद्धा पार पाडतात.
अगदी अगदी. म्हणजे भारतीय छात्र संसदेच्या चौदाव्या वर्षामध्येच आपल्याला असं दिसतं की भारतीय छात्र संसदेत सहभागी झालेले अनेक विद्यार्थी हे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, कॉर्पोरेटमध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये अत्यंत उत्तम कामगिरी करत आहेत. आणि त्यावेळेस त्यांनी भारतीय छात्र संसदेत सहभागी होऊन स्वतःचं जे एक नेटवर्क तयार केलं होतं, स्वतःची जी एक विचार प्रक्रिया त्यांची विकसित झाली होती, त्या सर्वांच्या माध्यमातून त्यांनी स्वतःचं करिअर घडवण्यामध्ये, समाजासाठी स्वतःचं योगदान देण्यामध्ये त्यांनी तिथून फार धडाडीने पुढाकार घेऊन आपली भूमिका पार पाडलेली आहे. आणि त्यामुळे असं दिसतं की आज भारतीय छात्र संसदेमध्ये जे विद्यार्थी सहभागी होतात ते सुद्धा त्या प्रेरणेनेच सहभागी होतात की इथनं प्रेरणा घेऊन ते भविष्यामध्ये आत्तापर्यंत सहभागी झालेल्यांनी ज्या प्रकारे कामगिरी केली आहे तशीच ते सुद्धा करू शकतील.
खूप खूप धन्यवाद सर. खरं तर आपण बघतोय की एम आय टीकडून आयोजित केलेल्या चौदाव्या भारतीय छात्र संसदेचा आज दुसरा दिवस आहे. एका बाजूला भारतीय छात्र संसद सुरू आहे तर दुसऱ्या बाजूला आमदारांसाठी कॅ कॅपॅबिलिटी इन्हान्समेंट प्रोग्रामचं सुद्धा आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अमित ब- अ, भागवतसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.